Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक अकरा जुलै रोजी नाशिक परिवहन महामंडळ Citylink lifeline travels Nashik road bus depot या ठिकाणी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या नूतन शाखेचं अनावरण उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आलं. रिपब्लिकन पक्षाचा झंझावात सुरूच असून पक्षाच्या विविध विंगमध्ये काम करणारे लोक हे पक्षाचं हित लक्षात घेऊन नामदार रामदासजी आठवले यांचे हात बळकट करण्यासाठी तसंच उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे व युवक जिल्हा प्रमुख अमोल पगारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणावर नाशिक जिल्ह्यामध्ये विविध पक्षा संघटनेतील लोक हे रिपब्लिकन पक्षात प्रवेश करीत आहेत. मोठ्या प्रमाणावर शाखा उद्घाटनांचा धडाका हा जोरदारपणे सुरू आहे. रिपब्लिकन पक्षात सामील झालेल्या सर्व परिवहन महामंडळ सिटीलिंक बस डेपोतील काम करणाऱ्या पदाधिकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्यांबाबत कुठल्याही वेळी आवाज द्या, सदैव मदतीला धावून जाऊ अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना प्रकाशजी लोंढे यांनी व्यक्त केली. उद्घाटनाप्रसंगी ज्येष्ठ नेते दिलीप आहिरे, कामगार नेते समाजभूषण रामबाबा पठारे, संतोष वाघ, समीर शेख, भारत निकम, विशाल घेगडमल, राजू मोकळ, दीपक वाघ, महेंद्र आहिरे, नाना चंद्रमोरे, सुभाष अहिरे, कैलास भालेराव, प्रभाकर रोकडे, हेमंत खरे, सागर आव्हाड, सचिन गायकवाड, मुनीरभाई शेख, राजेंद्र कदम, आकाश गवंडी, संजय आहेर, सागर माळी, सिद्धार्थ बर्वे, अमोल माळी, मोईजीद खाल, चेतन पगारे, सुनील बर्वे, मंगेश लोखंडे आदींसह सिटीलिंक कर्मचारी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Nitin Borade, Daksh police news, Nashik road.